नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy Kitchanमध्ये. आज आपण मस्त जुना अगदी पारंपरिक आणि महाराष्ट्रीयन पदार्थ बघणार आहोत. अगदी हेल्दी आहेत आणि सर्वांनाच हा पदार्थ आवडणार. त्याचप्रमाणे जुन्या काळात हे जेव्हा महाप्रसाद असायचा तेव्हा हा पदार्थ केला जायचा. तर मग हा पदार्थ कोणता, तर हा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्याचप्रमाणे हा पौष्टिक देखील आहेत, लहान मुलांनासुद्धा तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा असंही खायला देऊ शकता. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे. त्याचप्रमाणे यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच मोहरी टाकून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे कढीपत्तासुद्धा टाकून घ्यायचा आहे. तर इथे एक बारीक चॉप केलेला कांदा टाकलेला आहे. त्याचमध्ये लसूण पेस्ट टाकलेली आहे, लसूण मिरची पेस्ट, आणि ही व्यवस्थित परतून घेतलेला आहे. परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटोसुद्धा टाकायचा आहे. तर इथे टोमॅटो घेतलेला आहे आणि तोसुद्धा कट करून यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर इथे टोमॅटो टाकून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे यामध्ये 1 चमच तिखट, हळद, गरम मसाला, त्याचप्रमाणे मीठ, हे तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त केलं तरीही चालेल. तर हे टाकून घ्यायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं आणि थोडं पाणी टाकायचं, म्हणजे करपायला नको यासाठी थोडं पाणी टाकायचं आणि होऊ द्यायचं. बघू शकता या पद्धतीने. तर इथे आपण सर्वप्रथम डाळभाजी करून घेणार आहोत. तर यामध्ये मी 1 वाटी तूर डाळ, शेंगदाणे, मिरची, त्याचप्रमाणे यामध्ये एक वांगं कट करून टाकलेलं होतं आणि हे छान बॉईल करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे रईच्या साहाय्याने घोटून घेतलेलं आणि आपली डाळभाजी तयार आहे. महाप्रसादमध्ये याच पद्धतीने डाळभाजी केली जाते. तर आज जो आपण पदार्थ करणार आहोत तो महाप्रसादातलाच आहे, त्यामुळे आपण थोडा महाप्रसादातल्या स्टाईलने हा पदार्थ करून घेऊया. तर इथे डाळभाजी तयार झालेली आहे. यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर बघू शकता भाजी तयार आहेत. आता आपण यासोबत खाल्ला जाणारा पदार्थ बघूया. तर त्या पदार्थाचं नाव म्हणजे ज्वारीच्या कण्या. तर ज्वारीच्या कण्या या मी 1 ग्लास जे आहेत ज्वारी घेतलेली आहेत. इथे मी 2 ग्लासचा भरडा करून घेणार आहे. जे जाडसर ठेवायची. या ज्वारीच्या कण्या ज्या आहेत त्या अगदी जाडसर आपल्याला पीठ याचं पाळून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी 1 ग्लास साधारण काढून घेतलेलं, परत मी 1 ग्लास काढून घेणार आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग यामध्ये म्हणजे पीठ काढू शकता, जेवढी तुम्हाला करायची आहे तेवढी. बघू शकता 2 ग्लास याचं पीठ पाडून झालेलं आहे. तर आता आपण याचा भरडा करून घेतलेला आहे. तर मग सर्वप्रथम काय करायचं, जी बारीक चाळणी असते पीठ गाळणी, त्या चाळणीमध्ये आपल्याला हे जे पीठ आहे ते गाळून घ्यायचं आहे. तर मग ते कशासाठी हे मी तुम्हाला समोर सांगणार आहे. तर पीठ जर व्यवस्थित गाळलं तर काय होणार की जे आपण ज्वारीच्या कण्या करणार त्या एकदम चिकट होणार नाहीत आणि छान मोकळ्या होणार. त्यासाठी आपण पीठ गाळून घेऊयात. पीठ गाळून घेतलेलं आहे. साधारण इथे आपण जेवढी आपल्याला ज्वारीच्या कण्या करायच्या आहेत तेवढंच आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 वाटी पाणी टाकलेलं आहे. यामध्ये तेल टाकायचं आहे. तेलामुळे जे ज्वारीच्या कण्या आहेत अगदी टेस्टी होणार आणि यामध्ये 1 चम्मच साधारण मीठ टाकलेलं आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाणी अतिशय गरम होऊ द्यायचं आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहेत आणि बघू शकता या पद्धतीने आपल्याला ज्वारीच्या कण्या करून घ्यायच्या आहेत. थोड्या थोड्या ज्वारीच्या कण्या टाकायच्या आणि सराट्याने किंवा चमच्याने जे आहेत असं फिरवत राहायचं आहे. तर कंटिन्यू फिरवत राहायचं आहे म्हणजे गुठल्या होणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे आणि गॅसचा फ्लेम जो आहे तो लो ठेवून द्यायचा. तर इथे 2 वाटी कण्या घेतलेल्या आहेत ज्वारीच्या आणि 2 वाटीच आपण पाणी घेतलेलं आहे. तर यामध्ये नंतर आपल्याला ज्वारीच्या कण्यामध्ये पाणी कसं टाकून घ्यायचं हे सुद्धा डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला छान फेटाळून घ्यायचं आहे. यामध्ये रईच्या सहाय्याने सुद्धा करू शकता. तर त्यावर ताट ठेवायचं आणि ताटामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे जेव्हा पाणी गरम होतं तेव्हा हे पाणी जे आहे हे आपल्याला ज्वारीच्या कण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. असं साधारण 2 वेळा करायचं आहे म्हणजे ज्वारीच्या कण्या ज्या आहेत अतिशय मऊ लुसलुशीत होणार, त्याचप्रमाणे याच्या गुठळ्या होणार नाहीत. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करू शकता. तर पूर्वीच्या काळात जे आहेत महाप्रसादाला ज्वारीच्या कण्या डाळभाजी असायची. तर मग याच पद्धतीने आपण अतिशय जुन्या पद्धतीने डाळभाजीसुद्धा करून दाखवलेली आहे, जे महाप्रसादामध्ये होते तशा पद्धतीने. त्याचप्रमाणे इथे ज्वारीच्या कण्यासुद्धा अगदी सुटसुटीत आणि मोकळ्या मऊ लुसलुशीत कशा होणार हे सुद्धा डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर इथे मी एका बाउलमध्ये ज्वारीच्या कण्या झालेल्या आहेत आणि ह्या एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या आहेत. मस्त गरम गरम डाळभाजीसोबत अतिशय खूप छान लागतात आणि त्याच पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी अगदी हेल्दी आहेत कारण आपण हे ज्वारीच्या पिठापासून करत आहोत. त्याचप्रमाणे ज्वारीचा कोणताही पदार्थ जो असला तो पौष्टिकच असतो, त्यामुळे लहान मुलांनासुद्धा तुम्ही डाळभाजी न करून देता साध्या वरणासोबत तुम्ही ही ज्वारीच्या कण्या देऊ शकता, कारण हे जे रेसिपी जे आहेत पौष्टिक आहेत, लहान मुलांसाठी अगदी हेल्दी आहेत. तर नक्की तुम्ही ही रेसिपी त्यांच्यासाठी करू शकता किंवा टिफिनलासुद्धा देऊ शकता. तर बघू शकता ज्वारीच्या कण्या आणि डाळभाजी एका बाउलमध्ये टाकून घेतलेली आहेत. अप्रतिम अशी लागते, गरमागरम तुम्ही खाऊ शकता. तर रेसिपी आवडल्यास pragati easy Kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. आणि रोज नवनवीन रेसिपीसाठी pragati easy Kitchan चॅनलला सबस्क्राईब मात्र करून घ्या. Thank you.